आता ते vanchit bahujan aghadi आणि Mahavikas aaghadi, हा
हा,
दोघांची काडीमोड झाली एकत्र आले ते अगोदर,
vanchit bahujan aghadi
आणि Mahavikas aaghadi
sharad पवारांची
sharad pawar, uddhav thackeray, Congress.
यांचा काडीमोड झाला. हा,
त्याच्यामध्ये चूक कोणाची? वंचित बहुजन आघाडीची चूक आहे का Mahavikas आघाडीची चूक आहे?
दोघांची चूक आहे ना.
कसं काय?
त्याचं कारण कसं आहे माहिती का तुम्हाला सांगतो की तू आता समजा तुम्ही मला आपला म्हणून सोबत घेतलं, मित्र म्हणून सोबत घेतलं,
हा.
समविचारी म्हणून आपण सोबत आलो, तर मी तुमच्या सोबत येण्याचा तुम्ही गैरफायदा घेतला नाही पाहिजे, मी पण गैरफायदा नाही घेतला पाहिजे.
हा,
पहिली गोष्ट, बरोबर.
हो बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट काय माहिती का, इथं आपण दोघं नाहीत ना,
हम्म. हा.
इथं प्रमुख तीन पक्ष एकत्र आहेत,
हम्म.
बरोबर. आणि बाकीचे छोटे छोटे संघटना असतील ना चार दोन, त्यांना एक एक जागा किंवा त्यांना काहीतरी उद्या त्याला आज जरी जागा नाही दिली तर उद्या आमदारकी देणं भाग आहे, त्यांना काहीतरी सभापती सभापती काहीतरी द्यावं लागेल ना.
हा. हम्म.
म्हणजे ही जुळवाजुळव खूप मोठी असते, बरोबर.
हा बरोबर.
आणि मग ह्याचं लिडिंग जे कोण करतंय, sharad pawar करतील, बरोबर, कारण त्यांना ते अनुभव येईल.
sharad pawar, uddhav thackeray, Congress, काँग्रेसचे अनुभव आहेत ना सगळे.
आता हे तर तीन प्रमुख पक्ष झाले, हे चार, बरोबर का?
vanchit bahujan aghadi एक चार.
हा, चार झाले, बरोबर.
हम्म.
आता 12 चौक 48 म्हणजे 12-12 जागा जरी समान घेतल्या तर 48 जागा होत्या, बरोबर.
मग prakash ambedkar साहेबांनी सांगितलं होतं ना 12-12 जागा करू आपण.
असं कसं शक्य होईल सर? आता मला सांगा की माझ्या कॉन्फिडन्सनी जिथं माझी ताकद आहे,
हा.
उगाच समजा माझे कार्यकर्ते तर त्याला खुश करण्यासाठी जागा लढवायची,
नाही नाही, त्यांचा वोट पर्सेंट आहे ना समजा एक 7 ते 8% वोट पर्सेंट त्याला मागच्या इलेक्शन मध्ये भेटलं होतं ना त्यांना.
अहो त्यांना 7-8% भेटलं.
हा.
आता मला सांगा की तुम्ही मी सोबत आहे तर बरोबर का नाही, आणि मला सपोर्ट करणार आहे निवडणुकीला मी, बरोबर का नाही, मी तुम्हाला सपोर्ट करणार आहे.
हम्म. हम्म.
आता समजा तुम्ही आष्टी चौसाळ्यातून उभा आहे तर मी बीडमधून उभा आहे, बरोबर का नाही?
हम्म.
हा, आता माझे समर्थक जे आष्टी चौसाळ्यात आहेत ते तुम्हाला मतदान करतील, बरोबर.
हम्म. हा.
पण खर्च तर तुमच्याच खिशातून करायचा आहे ना.
हम्म.
केवळ मी तुम्हाला सपोर्ट करतोय म्हणून मी तुम्हाला तिथं लढायला अर्धा खर्च देणार आहे का?
खर्च थोडा झाला.
बरोबर का?
हम्म.
फक्त माझे समर्थक तुमच्या सोबत असतील, तुमचे समर्थक मिळून दोघांचे मिळून सीट येण्याची शक्यता आहे.
हा.
आलं लक्षात? म्हणजे तुम्हाला तीन पक्षाचा सपोर्ट मिळाला, त्यांच्या जीवावर तुम्ही जर जास्तीच्या जागा घेत असले त्यांच्या जीवावर, बरोबर का?
हा. हा. जीवावर
हे बाकीच्या तीन पक्षाच्या,
नाही, पण त्यांची बी वंचित बहुजन आघाडीची ताकद आहे ना सर.
अहो मी काय म्हणतो, ताकद आहे तर तुमच्या मागच्या वेळेस त्यांचे दोन चार खासदार करून नाही आले.
अहो त्यांचा प्रॉब्लेम काय माहितीये का, प्रत्येक मतदारसंघात त्यांना मागच्या वेळेस मतदान कसं पडलं माहितीये का?
हा,
80,000 पासून 2.5-3 लाखापर्यंत मतदान पडलं.
मी काय म्हणतोय सर तुम्हाला, मतदान तुम्हाला किती पडलं याला महत्व नाहीये.
हा ना, पण ऐकून तर घ्या ना. मग त्यांच्यामुळं जवळपास काँग्रेसच्या 8 ते 10 जागा पडल्या त्यांच्यामुळं बरं का.
बरोबर आहे.
काँग्रेसची फक्त एकच जागा निवडून आली चंद्रपूरची मागच्या इलेक्शनमध्ये.
हो.
आणि ही जर सगळी तुलना केली तर त्यांना निवडून येण्यासाठी राष्ट्रवादीला आणि काँग्रेसला बी वंचित बहुजन आघाडीची 100% गरज आहे.
आता दुसरं आणखीन ऐका बरं का, प्रश्न घ्या, vanchit bahujan aghadi हा खूप मोठा जुना पक्ष नाहीये.
हा. नाही नाही, पण जुना जरी नसला तरी त्यांना अगोदर राजकारणाचा अनुभव आहे ना.
शरद पवारला राष्ट्रीय राजकारणात म्हणजे राज्याच्या राजकारणामध्ये सगळे ओळखतात, त्यांचं वेटेज आहे, बरोबर.
हा.
त्यांच्याकडे जुने माणसं आहेत पुन्हा, आणि माणसांची संख्या जास्त आहे, बरोबर.
हम्म. हम्म.
त्यामध्ये ऑलरेडी रनिंग कोणी खासदार आहेत, कोणी आमदार आहेत रनिंग मध्ये, बरोबर का?
हम्म. हा.
हा, आणि 20 कुणाची आहे? काँग्रेसची, उद्धव ठाकरेंची, यांच्याकडे रनिंग सीट आहेत ना.
हम्म. हो, रनिंग सीट आहे, पण ते 12 जागेचा प्रस्ताव दिला म्हणजे 12 जागा थोडंच मागत होते ते.
मग तुम्ही आणि काय ऐकून घ्या ना. आता समजा यांच्याकडे रनिंग मधले लोक आहेत, आता यांनी जर समजा प्रकाश आंबेडकरांना मोठं करायचंय किंवा त्यांना म्हणतील तेवढ्या जागा द्यायच्या ते मान्य केलं तर जागा कोणाच्या कमी होणार?
हम्म.
मग या तिघाच्या कमी होणार ना.
हा.
त्यांच्या उमेदवाराला काय जाणार ते?
अहो, पण तुमचा खास करून काँग्रेसचा उमेदवार, एक दोन उमेदवार सोडले तर बाकी निवडून येत नाहीत ना वंचित शिवाय.
काँग्रेसचे सोडून द्या, पण उद्धव ठाकरे पवारांचे उमेदवार बहुसंख्येने आहेत ना मोठे.
त्यांच्यावर ह्या वेळेस फरक पडणार बघा तुम्ही.
हो, तर मी काय म्हणतो ऐका ना, तुम्हाला समजा 3 जागा देते, 4 जागा देते, तर तुम्ही ह्यावेळेस घ्यायला पाहिजे. ऐका, लक्षात घ्या.
अहो, त्यांची लास्टला शेवटला 4 जागा सुद्धा घेण्याची तयारी होती,
हा मग
पण त्यांनी 4 जागा कोणत्या दिल्या माहिती आहे का?
हा
एक दिली अकोल्याची, ती पाहिजे होती समजा त्यांना. हा,
हो
त्यांनी 27 जागाची यादी दिली बरं का.
हा
तर त्या 27 पैकी 4 त्यांना द्यायला पाहिजे होत्या जागा.
हम्म
त्यांनी 3 जागा अशा दिल्या की जिथून uddhav thackeray निवडून येत नाही, काँग्रेस निवडून येत नाही आणि राष्ट्रवादी निवडून येत नाही आणि vanchit bahujan aghadi निवडून येत नाही.
बर हा हा
म्हणजे उत्तर मुंबई, अजून ते रावेर, ते खडसे नाही का, खडसेचा गड, एकनाथ खडसे,
हो
अशा जिथून 100% पडणार आहे अशा 3 जागा दिल्या.
बरोबर आहे,
म्हणजे याचा अर्थ एकच जागा दिली खऱ्या अर्थाने.
हे बरोबर आहे. आणि त्याच्यामागे दुसरं कसं असतं माहिती का, की जरी समजा ही आघाडी एकत्र जरी आले तरी आमचं एकमेकांविषयी लय मोठं प्रेम नसतं.
कारण त्यामध्ये तर ते राखून अंतर चालतात किंवा हे आपल्यापेक्षा पुढे जाऊ नये, आपल्या मागे राहायला पाहिजे, सोबत राहायला पाहिजे का काय बरोबर का? तर याचं एक तुम्हाला उदाहरण सांगतो.
नाही, पण बऱ्याच जणांना असं म्हणलं की 6 जागा द्यायला पाहिजे त्यांना जिंकून येणाऱ्या.
एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला. 1952 ला पहिल्या सार्वत्रिक निवडणुका लागल्या, बरं का? काँग्रेस फक्त काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्षच होता फक्त.
हा, महाराष्ट्रात.
म्हणजे कॉम्रेड आणि काँग्रेस एवढेच पक्ष होते महाराष्ट्रात, दोन पक्ष ताकदवार ना. तर त्यावेळेस काय झालं की त्यावेळेस क्रांतिसिंह नाना पाटील काँग्रेसमध्ये होते, गांधीजींचे अत्यंत जवळचे होते, समर्थक होते, बरोबर का? आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांच्या इतकं मोठं वलय काँग्रेस म्हणून आणि एक स्वातंत्र्य योद्धा म्हणून कोणाचंच नव्हतं. आलं का लक्षात?
हा.
त्यांच्या पाठोपाठ राजकारणात उदयाला आलेले होते यशवंतराव चव्हाण, बरोबर? प्रश्न काय आहे की क्रांतिसिंह नाना पाटील ही क्लीन कॅरेक्टर आहे
हा.
आणि लोकांच्या मनातले, बरोबर का? आणि स्पष्ट वक्ते, ते निवडून आले तर 100% त्यांना मुख्यमंत्री तर करावंच लागणार आहे.
हा.
आणि मुख्यमंत्री जर झाले, बरोबर, तर काँग्रेसला त्यांच्या बऱ्याचशे निर्णय घ्यायला अडचण येणार आहे.
हा.
पुन्हा क्रांतिसिंह नाना पाटलांना सोपवणं अशक्य, बरोबर का?
हा.
आणि त्यावेळेस क्रांतिसिंह नाना पाटलांनी असं जसा आज तुम्ही म्हणतात नाना पाटलांचे प्रस्ताव, आपलं ते बहुजन वंचित आघाडीचा प्रस्ताव, बरोबर का? तर तसं क्रांतिसिंह नाना पाटलांनी 3 जागा मागितल्या होत्या काँग्रेसला. तुम्हाला बाकीचं काही देणं घेणं नाही, पण 3 ठिकाणी माझे माणसं आहेत ते निवडून आले पाहिजेत माझ्या जवळचे,
हा.
बरोबर का? तर काँग्रेसवाले म्हणले काहीच अडचण नाही, म्हणजे तुम्हाला 3 जागा म्हणले तुमच्या हक्काच्या आहेत म्हणले, तुमचा हक्क आहे ना काँग्रेसवर. मी म्हणलं तर महाराष्ट्रातल्या जागा तुमच्या मनावर देऊ, बरं का? हे बोलण्याचा भाग झाला. आणि मग त्यांनी काय केलं माहिती तुम्हाला सांगतो की त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या 2 कार्यकर्त्याच्या 2 जागा त्यांनी दिल्या, सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि ते सांगली काहीतरी अशा 2 दिल्या महाराष्ट्रातल्या.
हा.
आणि खूप नाना पाटलांना लढण्यासाठी त्यांना काय पाहिजे होत माहिती तुम्हाला सांगतो, सातारा सांगलीच्या बहुतेक होता ती साताऱ्याची जागा त्यांना पाहिजे होती. आणि तिथं त्यांचं कार्य उदायला होतं ना, आणि तिथं त्यांचा कार्यकर्त्यांचा मोठा प्रभाव होता.
हा. हा, तिकडे.
हा, पण नाना पाटलांना मोठं होऊन द्यायचं नव्हतं काँग्रेसवाल्यांनी.
हा.
मग त्यांनी काय केलं माहिती का, नाना पाटलांना ते म्हणले, नाना पाटील या साताऱ्यामधली ही जागा तुम्ही सोडा, आणि तुम्ही कर्नाटकमधून उभा राहा म्हणले.
सर कर्नाटकमधून?
हा
कर्नाटकमधून?
हा म्हणजे त्यावेळेस सोलापूरचा काही भाग कर्नाटकमध्ये होता, बरोबर.
हम्म हम्म.
आणि म्हणजे सोलापूरचाच भाग, सोलापूरच्या त्या भागामधला एक मतदारसंघ होता त्यावेळेस तयार होता. नंतर पुनर्रचना झाली त्याची, की मला आठवत नाही बाबा नाव काय होतं त्याचा, म्हणजे कन्नडीत नाव होतं त्याचं.
हा हा. हम्म
तर तिथं उभा राहा म्हणले.
हम्म
तर मग नाना पाटील म्हणले असं कुठं म्हणले, अरे बाबा जिथं मला काहीच काम करायची गरज नाही, पैसा खर्च करायची नाही गरज नाही, प्रचारच करायची गरज नाही, अशा साताऱ्यात मी माझ्या स्वतःसाठी म्हणजे जागा ठेवलेली म्हणले तू, आणि तू म्हणले मला दुसरीकडे कसं काय जायला सांगता म्हणले.
हम्म हम्म हम्म. हा.
तर त्यावेळेस काँग्रेस काय वाले काय म्हणले माहिती का ते यशवंतराव चव्हाण ते म्हणले, नाना पाटील तुम्हाला देश ओळखीतो म्हणले, देशामध्ये तुमचा प्रभाव आहे म्हणले, कुठेही निवडणूक लढला तर तुम्ही निवडून येताल म्हणले, परंतु जे उमेदवार आपले निवडून न येण्यासारखे पण आपण म्हणजे साताऱ्यातून उभा करू, म्हणजे ते एक जागा आपली ही फिक्स होती आणि तुम्ही दुसरीकडून उभा राहिले ते तिकडून निवडून येऊ शकतात.
हम्म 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 हम्म. हा हा.
असं बुद्धिभेद करून त्यांना बळच तिकडून उभा केलं.
हम्म हम्म.
पहिल्या निवडणुकीत त्यांना पाडलं, त्यांचं खच्चीकरण केलं.
असं आहे का?
पडलंच ना, तिथं कार्यक्षेत्र नाही, केवळ ओळखीवर निवडणुका जिंकता येत नाहीत ना, मला केवळ लोक ओळखतायत.
हम्म हम्म हम्म
गोविंदा पक्षामध्ये गेला, गोविंदाला सगळा महाराष्ट्र ओळखीतो, मग पण मतदान करणार आहेत का?
हम्म हम्म
तसं त्यांना ते खच्चीकरण केलं तर तसा एक प्रकार असतो ह्यो. त्या दृष्टीनं ह्यांचं काय म्हणायचं त्याला पुढं न येऊ देण्यासाठी, त्यांच्या न येऊ देण्यासाठी त्यांनी तसं केलं असावं.
हम्म. हो ना, मग तेच मला सुद्धा डाऊट आला.
पण बरं का, पण याचं नुकसान
हम्म हम्म
ही जी काही भूमिका ठेवलेली आहे समजा uddhav thackeray असतील किंवा sharad pawar, तर हे स्वतःच्या पायावरती दगड मारून घेणार आहेत त्यांच्या ह्या अहंकारामुळे.
हम्म. हो ना, तेच ना.
कारण एवढं मोठं काय माहिती का, बीजेपीने जर तुम्हाला एवढं रेटलंय तर तुमचे अजूनही डोळे झाक गेले नाही, याचा अर्थ तुम्ही अजून बी त्या लहरीतून बाहेर नाही आले.
हो ना, यांच्या 4 जागामुळे तुमच्या 25-30 जागा जास्त नाही एवढं निवडून येणार ना तिघाच्या.
निवडून म्हणजे काय, तुम्ही पूर्णपणे बीजेपीला हा फायदाच आहे म्हणायचं.
हम्म.